जुनी पेन्शन योजना लागू करावी, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांसाठी येथील नगरपंचायतीतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी गुरुवारपासून बेमुदत कामबंद संप सुरू केला आहे. त्यामुळे कामकाज ठप्प झालं आहे. या आंदोलनाअंतर्गत नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाअंतर्गत नगरपंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन झाले. त्यात प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, पाणीपुरवठा अभियंता विपुल साळुंखे, स्वच्छता निरीक्षक राजेंद्र चौधरी, विवेक डांगरीकर, अशोक माळी, दिलीप पाटोळे, वसीम शेख, सुनील राजपूत, जयेश वाघ, हर्षल मराठे, अब्बू हसन, अजय दोंडवे आदी सहभागी झाले.
कर्मचारी अधिकारी वर्गांचा दुसरा स- दुसरा दिवस असून आ, अ, आमच्या ज्या नगरपालिकेच्या मागण्या आहेत नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या, त्या अ, वर शासन स्तरावर मान्य झाल्या पाहिजे. आमच्या सेवार्थसह I D अजूनही तयार झालेला नाही आहे आणि अ, जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी आमची मागणी आहे. तरी अ, शासनाने वर आमचा विचार करावा, कारण कोरोना कालावधीमध्ये फ्रंटलाईन वर्कर म्हणून नगरपालिकेच्या व नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनीच काम केलेलं आहे याआधी. तरी माझी अशी इच्छा आहे की बुवा ज्या अ, कर्मचारी अ, जीव देऊन अ, रात्रंदिवस ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो त्यांच्यासाठी जुनी पेन्शन योजना व सेवार्थ I डीसुद्धा अजून सेवार्थ I डीसुद्धा तयार केला झालेला नाही आहे. म्हणजे पुढे भविष्याचं आमचं काय, आम्ही एवढी सर्व्हिस करून आमचं सर्व्हिस संपल्यावरती आम्हाला पुढे अ, भविष्याचं खूप धोक्यामध्ये आहे. तरी त्या आमच्या शासनाने विचार करावा अशी आमची अ, नम्र विनंती.
यादवराव सावंत, शिंदखेडा.